विश्वास ठेवायचा नाही. नदीनाच नकीनाच नदीवर विश्वास ठेवायचा नाही. स्वतःची पत्नी जरी असला तरी विश्वास ठेवायचा, स्त्रीवर विश्वास ठेवायचा नाही. नंतर राजावर देखील विश्वास, कोणत्या टायमाला काय कायदा काढी, आणि ऑपरेशनचा कायदा बाहेर बहात्तरला काढाच होता, आणि त्या कायद्यामध्ये आपल्याला मनात जरी नसलं तर पण तिथं उत्तीर्ण व्हावं लागतं, म्हणून त्यांच्यावर देखील विश्वास ठेवायचा नाही. राजा कितीही जवळचा असला आणि किती प्रेमाचा जर असेल तर कायद्यात पडल्यानंतर तो काही करीत नाही, म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही. विठाला शास्त्रज्ञ सांगतात की नदीवर विश्वास ठेवायचा नाही. नदीवर का विश्वास नाही? कितीही जवळची नदी आपल्या रोज तिच्यामध्ये स्नान करू लागतो तरी ती उळत मोडल्याशी राहत नाही. तुम्हाला पोहायला आलं तर बरं आहे, नसता ती तुम्हाला बुडवल्याशी राहत नाही, म्हणून तुझ्यावर विश्वास ठेवायचा नाही. एक वेळेस योग आला, एकोणीसशे ब्याऐंशीची गोष्ट आहे दादा. एक नोनोबाई म्हणून एक आणि दुसरा एक सुतार होता. त्या सुताराने इरडगावला पोथी चालू होती, पण त्याच्यामध्ये सुताराला येत होतं पोहायला आणि मुसलमानाला नव्हती येत पोहायला, हे दोघ जण. मग ते सुतार मला, मग दोघं शिरले तिच्यामध्ये. ते मला मी तुला धरून येतो, जवळच आहे ती. पण नेमकं काय झालं त्याच्यामध्ये तो मुसलमान शिरला, सुतार शिरला, त्याला पाहावा येत होतं, पण ह्याने जी मुठी टाकली त्याच्या मुंडक्याला तो तसाच उडाला, ह्यो मांजर त्या ऋषीच्या आश्रयाला आला. पुन्हा लट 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 कापायला लागलो. नंतर पुन्हा विचारलं का आता का भीती वाटली? म्हणजे काय नाही, माझ्यापेक्षा येत असणारा माझा वैरी, ज्याला कुत्र म्हणतात, त्याला सोवान म्हणते, ती माझ्या मागे लागला नसता जर त्यांनी मला तर माझी त्याची फराळ केली आहे ती माझी, म्हणून मी तो तुमचा आश्रय घ्यायला आलो. त्यांचं सोवान भूत कुत्र केलं, मांजराचं कुत्र करून टाकलं. कुत्र झाल्यानंतर तेही फिरू लागले इकडे त्या अरण्यामध्ये, जा मला चढायला तुला खायला कुठं असेल तिथं तुकडं बघ, इकडं तिकडं फिरत तितक्यात वाघ पाहिला. मग ह्यालाच कशाला पाहिजे, मी तर वाघ झालो आता, मला कोणी धरू शकत नाही. पुन्हा तो वाघ पुन्हा फिरला, ह्याचीच फराळ करू आपण, दोघं वाघ, पुन्हा वाघाचं पुन्हा रूपांतर उंदरात होणार नाही असा विचार केला त्या वाघाने. पुन्हा परत आला, परत उड्या मारीत आलं की ह्याला कळलं, न सांगता तुम्हा पुरोहिती अंतर विश्व विशंभर परिहाराची नाही, परिहार द्यायची गरज नाही. साधूला कळालं की याच्या मनामध्ये काय बावली आली ती असणार, हा कपटी धावत तिकून आल्याबरोबर सांगितलं अंगावर उडी टाकणार, छाप असा पंजा मारणार की त्याला पुन्हा मुसको भव दिला आशीर्वाद त्याला. वाघाचा पुन्हा उंदीर केला. का केला की नखाचे जे प्राणी आहेत तुम्ही पहा, तिथं ह्याच्यामध्ये आफ्रिकामध्ये जे असणाऱ्या जंगलात मोठे आठ आठ हजार किलोमीटरचे जंगल, तिथं वाघ आहे. तिथं जर आपल्यासारखा माणूस गेला तर पुन्हा परत नाही. आता कैसे येणे जाणे सहज कुंटले कुंटले, तिथं गेलं की पुन्हा परत नाही, असा मुद्दा होता. म्हणून या नखाचे जे प्राणी, सुळ्या नखाचे जे प्राणी आहेत त्यांचा भरवसा नाही, त्यांच्यावर विश्वास नाही. हे शास्त्र अशा बाबतीमध्ये सहा गोष्टीचा विश्वास नाही असं सांगितलेलं आहे. विठाला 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 विठाला. श्रृंगी नाम असं म्हटलं. नदीनांचे नकिनांचे श्रृंगी नामा शस्त्रपाणी नाम, शिंगाचे जे प्राणी आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवायचा नाही. तुम्ही पहा, आता खिलारी बैल पाळायला आपल्याला सवय, बैलाला आपण चांगलं जपतो, त्यांना घास पीठ हे चालतो. पण असा योग आला घाटावर एक ओळखीच आपल्याच पाहुण्यातला होता, तो आपल्या त्या देशमुखच्या दवाखान्यामध्ये ऍडमिट झाला. माझ्या शेजारीच होता, त्याला दुखत होतं, मी आलो होतो. मला काय झालं म्हणजे काय नाही, मला बैलाला मारलं, इतकं मारलं की शेजारीने तुकोबाराने पुन्हा सांगत असताना सांगितलं, जे पत्नीवर विश्वास ठेवायचा नाही, जवळची आई जरी असल्याची विश्वास ठेवायचा नाही, जन्मदाती असली तरी, पुन्हा मुलगा जर असेल त्याच्यावरही देखील विश्वास ठेवायचा नाही. आज तर कलियुगात ऐका कलियुगाची थोरी, पुत्र तो होईल पित्याचा वैरी, भरतार सोडोनी घरोघर फिरतील नारी, शकून माझा ऐकावा निर्धारी, काही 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 माझे नाव शकुना सांगावया आले तुमचे गाव. मला मुद्दा सांगायचा की स्त्रीवर, आपल्या आईवर देखील विश्वास ठेवायचा नाही, मुलावर देखील विश्वास ठेवायचा नाही. हे ज्वलंत आपल्याला त्या बाजूचे प्रश्न आपल्याला त्या बाजूचे उत्तर मिळालेले आहेत. आज काही काही आपण पेपरमध्ये ऐकतो की बापानेच आपल्या लेकाने मुलगा मारला, काही वेळा बापाने जास्ताला लेकाने बाप मारला आणि बापाने मुलगा मारला, असे प्रश्न ऐकायला लागतात. पत्नीने नवरा मारला, पुन्हा नवऱ्याने पत्नी मारली, असे कितीतरी पेपरला रोज आपल्याला वाचण्याकरता मिळतात. मला सांगायचं, स्त्रीवर विश्वास ठेवायचा नाही, आईवर विश्वास ठेवायचा नाही, पुन्हा देखील आपला जो पुत्र आहे त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही. बाकीचं जाऊ दे, आता देहाच्या संबंधी हा देह आपण ज्याच्यावर आपली बैठक आहे त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही. देहाचा जो चाललेला सुवास, जे ज्याला बत्तीस हजार सहाशे सुवास आपले होतात, एकवीस हजार, त्या सुवासाचा देखील भरोसा धरायचा नाही, शरीराचा धरायचा नाही, शरीराचे संबंधाने जे नातेवाईक आहेत यांच्यावर विश्वास धरायचा नाही. विठाला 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 विठ्ठल विठ्ठल विठाला विठ्ठल विठाला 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 विठाला. राजाने ते आपलं तुकोबाराने सांगितले की अनेक गोष्टीचा विश्वास ठेवायचा नाही. तर याच्यामध्ये जर आपला जवळ देह, ज्या देहावर आपली बैठक आहे चालू, त्या देहावर विश्वास ठेवा. पण त्या देहाच्या बैठकीवर आपलं लमट काम करायचं आहे का नाही? अजून शंभर एकर जमीन घ्यावा घ्यायची आहे का? बरंच आहे महाराज. काही काही लोक इतके कमी लेत, ज्याला जरी गेले तरी त्याची पुन्हा कमवण्याची काम वाट पाहतात, अमुक अमुक करायची म्हणून, तरी माणूस पुढचीच आशा करतोय. इथपर्यंत असणार येऊन टेकलेलं आहे. मुद्दा मला हा सांगायचा आहे की आपल्या देहावर देखील विश्वास ठेवायचा नाही, कारण या देह हा देह नाशिवंत मळमूत्राचा बाधा, वरी चर्म घातले रे कर्म कीटकांचा सांधा, रव रव दुर्गंधी रे अमरतीचा बाधा, स्मरे त्या हरिहरा शरण जाई गोविंदा, परे दे मदल सासू दुधरे बाळा. आपल्या देहाचा जर विचार केला तर आज आपण बाल्यावस्थेमध्ये होतो, आज त्या रूपाची आपली स्वरूप आहे का? बाल्यावस्थेमध्ये प्रत्येक येणारा माणूस असणारा प्रत्येकाला वाटतं पाहिले कुणाचा मुलगा आहे, कुणाचं बाळ घेऊन असणार लगेच चुंबन घेतो, घ्यायची गरज नाही. ते पाहिले त्याला ती लालसा तयार होती, ती अपेक्षा तर लगेच चुंबन घेतो. तीच व्यक्ती आज आहे, तीच व्यक्ती पंचाहत्तर वर्षाला त्या व्यक्ती ज्या व्यक्तीने त्याचं चुंबन घेतलंय पंचाहत्तर वर्षाला म्हणा की त्याचा चुंबन घे घेते का लोक? मुख जैसे दिसे खोबऱ्याची वाटी, वाटीसारखे खोल खोल गाल गेले, नाकातून शिंबूड वाहतोय, आणि त्यावेळेस जर मुका घ्यायचा म्हटलं तर जमन का? कारण या शरीराचा भरोसा नाही. ज्याच्यावर तुमची बैठक खोट्याची खऱ्याची चाललेली त्याच्याबद्दलचा तुमचा विश्वास नाही, तर मग करताच कशाला हे खोटं खरं? ह्या करण्याशी तुम्हाला गरज. तुकोबाराय म्हणतात ज्याच्यावर तुमचा चालला परिपूर्ण व्यवहार चाललेला आहे तोच देह खरा नाही, याचा भरोसा नाही, याची कसल्या प्रकारची आशा नाही. क्या जीवनी की पकरी आस क्षणभंगुर नाही भरवसा, वारे सावध सोडा मायाचा, काही न बघतले गळा पडेल फासा.